हाय मित्रांनो, यूट्यूबवरील सर्व बहिणी आणि भावांना सर्वांना हाय. बघा आमचं काय चालू आहे ती. काय चालू आहे पूजा?
दिसत नाही बाई, स्वयंपाक चालू आहे.
दिसते पण सगळ्याला सांगायला पाहिजे तुझं काय चालू आहे काय नाही. हालचाल आपली कळायला नको सगळ्याला, एवढे फॅन आहेत तुझे सगळीजण.
स्वयंपाक चालू आहे स्वयंपाक. फॅन कशाच आशीर्वाद आहे त्यांचा सगळ्यांचा आपल्यावर. परिवार आहे ते आपलं एक.
बघा कसं गोड गोड बोलते आणि बाटल्यावर टपणात उतरवते मला आणि काय तर लगेच खायला आणायला लावते. हो चॉकलेट बिकलेट कसे खाते भेटल्या बारकील्या करावं. आणि बघा इकडं कुरकुरे आहेत का?
बारक्या लेकरांना खाऊन मान आहे काय?
मग कसे आहेत कुरकुरे ते?
लय छान आहे.
लय छान आहेत. आहे ना का तिथं? काय काय खाते मम्मा? काय काय?
देवा, खायचं प्यायचं सुद्धा काढायला लागलेत माणसं आजकाल.
हा, खायचं प्यायचं सुद्धा काढते ती. अशी चपाती भाकरी खाऊ घे, कोण काढतंय? जे खायचं नाही ते काढल्यावर न खाल्ल्यावर न मग काढणारच की माणूस आहे ना हो? आहे ना कधी तूच सांग. हो काय लिकरू ही तिथं एक आमची लय हुशार आहे बघा, एका जागी शांत थांबत नाही. हिताय तो सर तिकडं जातेच कुठं तर, ह्याच्यामुळे येळ मिळत नाही, अजून जरा कमी मिळतोय. आहे ना का तिथं? काय ये सगळं जेवला का म्हणून? जेवा केला नम नम केला का म्हणून? हाय नम नम केला बरं जातो. तू बोलत नाही आता काय. हा हे कुरकुरे पुडा घेऊन खेळत बस. अय गप्प गप्प.
एक तर हाय माझा उपास, मला जास्त बोलायला लागलं का माझी सगळी एनर्जी चालली ह्याच्यात.
हा उपास आहे म्हणून बोलायला नाही असं कोणी सांगितलं आता?
एनर्जी लागते बोलायला, एनर्जी.
कसली एनर्जी?
खाल्ल्याशिवाय एनर्जी येईल का आता? हा, तुम्हाला भांडत तर सांगा.
आम्हाला नाही भांडत बाबा, आम्हाला भांडण करायचे असते तर कवाच केली असते. आहे ना, बरोबर आहे.
आता तुम्हाला जेवायचं म्हणून तुम्ही भांडण करणं झाला.
जेवायचं म्हणून भांडण करणार नाही होय. अवघड आहे बाबा. कधी व्हायच्या मग चपात्या बिपात्या, भुका लागल्या तिथं.
दोन टाइम खाऊन भुका लागल्या का?
आणि काय तिथं बघा काय उगं खेळत काय पाहिजे ती खेळते. त्या पडशील की त्या माळापाशी काय आहे का? काय त्या माळापाशी तुझं काय नाही का?
चुबच म्हणा, चुबच. आप कर, आप कट्टी कट्टी कट्टी.
काय काय नेम नेम केलं का म्हणावं सगळ्याला? नेम नेम केलं? हा
पापडी पापडी म्हणाले तिनं.
पापडी पापडी दर चॉकलेट आणि गपचे बस.
चाकी चाकी चाकी.
या म्हणा चॉकलेट खायला. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जे कोण आमच्या यूट्यूब चॅनल आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. हा म्हण लाईक, म्हण घे लाईक.
तिचा मूड नाही.
मूड नाही तिथं, त्यामुळे गपचे बसले आता. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. आता बाय बाय.